हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे बुद्धिबळ या खेळाविषयी. आणि आपलं तर चॅनल क्रिकेटचं आहे, पण आपण आहे ना बुद्धिबळ आहे ना ह्या खेळाविषयी बोलणार आहे. तर आपल्या महाराष्ट्राची मुलगी दिव्या देशमुख हिने आहे ना या 19व्या वर्षी ग्रँडमास्टर विश्वविजेता वर्ल्ड कप चेसमध्ये आहे ना ही विश्वविजेता झालेली आहे. तर तिच्याबद्दल आपण आहे ना जरा चर्चा करूया. तर हिचं जन्म आहे ना आपलं 9 डिसेंबरला 2005ला झालं होतं नागपूरमध्ये. हिने जी आणि ही जे आईवडील जे आहेत गायनोकॉलॉजिस्ट आहेत आणि ही जी बहीण जी आहे ना लॉची तयारी करत आहे. आणि खास करून दिव्या देशमुख विश्वविजेता हिने आहे ना हिच्या वयाच्या 5व्या वर्षीच आहे ना चेस खेळायला सुरुवात केली आणि हिच्या वयाच्या 7व्या वर्षी हिने आहे ना नॅशनल टायटल विजेता झाली. आणि 2014ला जेव्हा हिचं वय आपलं हा वय आहे ना 10 होतं, तेव्हा तिने आहे ना वय 10 असताना आणि वय 12 असताना 2014 आणि 2017ला आहे ना ही नॅशनल विजेता झालती. आणि 2021 आणि 2023 हिने आहे ना वुमन्स ग्रँडमास्टर आणि मास्टर झालते. तर हिनं आहे ना आधी आहे ना स्ट्रगल लई केला आहे आणि हिचं डोकं पण लई शार्प आहे. एवढ्या कमी वयात आहे ना एवढं सगळं अचीव करणं, विश्वविजेता होणं, ग्रँडमास्टर होणं, नॅशनल चॅम्पियन होणं, म्हणजे वयाच्या 10व्या 12व्या त्या 10व्या 12व्या वर्षी आहे ना नॅशनल टायटल विजेता होणं चेसमध्ये आहे ना किरकोळ गोष्ट नाही. नॅशनल इंटरनॅशनल खेळणं ही पण आहे ना आणि बुद्धिबळमध्ये आहे ना खरंच डोकं लई लागते. पण तिचं डोकं तसं शार्प होतं, तिच्या घरच्यांना पण माहिती होतं. म्हणून हिच्या घरचे आहे ना हिला आहे ना बुद्धिबळमध्ये आहे ना की आहे ना हिला सपोर्ट केलं. त्याच्यामुळं आज तिने आहे ना भारताचं नाव आहे ना सुवर्ण अक्षरामध्ये आहे ना हिचं नाव आहे ना आतापत्र आहे ना झालेलं आहे. तर ही ग्रँडमास्टर कुठं होतं कुठं नाही ह्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तर पहिल्यांदा ना ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिचं आपण आहे ना कौतुक करूया, अभिनंदन करूया. तर हिनं हिच्या नुसतं 19व्या वर्षी आहे ना 64 स्क्वेअर विश्वविजेता झालेले आहे. आणि आतापत्र आहे ना ग्रँडमास्टर 88 झालेले आहे. त्याच्यामध्ये हिने भारतीय पहिली महिला आहे की 19व्या वर्षी की ही विश्वविजेता झालेली आहे. म्हणजे कसं आतापत्र आहे ना 88 ग्रँडमास्टर विजेता आहेत, त्याच्यामध्ये भारतीय पहिली आहे. तर महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी आहे ना लय मोठी गोष्ट आहे. आणि हा जो खेळ कुठं सुरू होता तर जॉर्जिया बटुमिया का असं काय जॉर्जियातील बटुमिया हा आहे ना 2025 हा FIDE women's world cup सुरू होता. तिथं फायनलला जी होत्या ना ती भारताच्या दोन्ही महिलाच होत्या. एक आपली विश्वविजेता दिव्या देशमुख. आणि दुसरी जी होती कोहिनूर हम्पी, ही पण भारताचीच आहे. ह्या दोघांमध्ये आहे ना फायनल सुरू होतं. यांचं कौशल्य दोघांचं आयुष्यपत काय खतरनाक होतं आणि दोघं आहे ना लय उशीरपत्र खेळले. आणि हम्पी कोहिनूर जे आहे ना, हे वयानं आहे ना आपल्या दिव्या देशमुखपेक्षा आहे ना मोठे आहे. ह्यांच्यामध्ये वयामध्ये एक 15-20 वर्षाचा फरक आहे. आणि हम्पी हे आहे ना वयानं मोठे आहे, दिव्या देशमुख आहे ना वयानं लहान आहे, तरी पण हिचं डोकं लय शार्प आहे. मोठ्या खेळाडूला आहे ना हिने हरवले आहे. आणि हे दोन्ही आहे ना आपल्या भारताच्याच महिला आहेत. जेव्हा विश्वविजेता दिव्या देशमुख झाले तेव्हा आहे ना आपले भारताचे PM Narendra Modi यांनी स्वतःहून आहे ना व्हिडिओ कॉल करून तिचं कौतुक केलं. आणि प्लस महाराष्ट्राचं CM Devendra Fadnavis यांनी पण आहे ना स्वतःहून व्हिडिओ कॉल करून तिचं कौतुक केलं आणि तिचं अभिनंदन केलं. जेव्हा तिने आपल्या महाराष्ट्रात येईल तेव्हा तिचा आहे ना 100% आहे ना सत्कार होणारच आहे नागपूरमध्ये. आणि हिने प्रॉपर नागपूरचीच आहे. तर हिने दिव्या देशमुखनं आहे ना अजून आपल्या जास्त मुलींना, आपल्या महाराष्ट्राच्या मुलींना आहे ना एक इम्प्रेशन झालेलं आहे की हिच्यावानी आपण पण असं बनवू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करायला विसरू नका. खरं तर आपला चॅनल आहे ना क्रिकेटचा आहे आणि आपण क्रिकेटच्याबद्दलच आहे ना बोलता. तर आपल्या महाराष्ट्राच्या एका मुलीनं एवढं विश्व रेकॉर्ड केला आहे म्हणलं तर व्हिडिओ बनणं साहजिकच आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ केलो आहे. आणि आपलं उद्या क्रिकेटचं लाईव्ह आहे आणि गौतम गंभीरचं ओव्हल ग्राउंडवरती आहे ना, ग्राउंडचे जे माणसं असते त्या माणसासंग आहे ना जरा वादावाद झालेली आहे. तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये उद्या लाईव्हमध्ये 9:30-10च्या आसपास आहे ना डिटेलमध्ये चर्चा करूया. चला तर bye, good night, take care. आणि आपल्या दिव्या देशमुख ह्याला आहे ना अजून एकदा अभिनंदन. तिने असंच भारतासाठी आहे ना खेळत जावं आणि असंच विश्वविजेताचं असं काय रेकॉर्ड जे काय असेल ते सगळे जिंकून आहे ना आपल्या भारतातच आणा. चला तर bye, good night, take care.